नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती याची परीक्षा कंटिन्यू चालू आहे आणि त्याकरता तुम्हाला रिव्हिजनसाठी आपण काही प्रश्न देत आहोत की जेणेकरून परीक्षेला जाता जाता तुम्हाला त्याचा फायदा होईल. जास्त वेळ न घेता विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा फक्त वन लायनर पद्धतीचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत जातील. बघा, पहिला प्रश्न काय आहे? जगात कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला? चीन, जपान, भारत, अमेरिका असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले. आणि कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू करणारा देश कोणता असा प्रश्न तुमच्या पुढे आणि त्याचं योग्य उत्तर हे पर्याय नंबर तीन, भारत हा जो देश आहे या भारत देशामध्ये काय सर्वात प्रथम कुटुंब नियोजन कार्यक्रम राबवला गेलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पालेभाज्या जीवनसत्व डॅश डॅश हे कॅरोटीन या द्रव्याच्या स्वरूपात असते. म्हणजे पालेभाज्यामध्ये कॅरोटीन कोणत्या द्रव्याच्या स्वरूपात असतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय दिलेले ब, अ, क आणि ड. योग्य उत्तर काय आहे? तर पालेभाज्यात जीवनसत्व अ हे कॅरोटीन या द्रवाच्या स्वरूपात असते. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. माणसाच्या शरीरात डॅश डॅश गुणसूत्रे असतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्नाचं उत्तर येत असेल. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. माणसाच्या शरीरात गुणसूत्रे किती असतात? तर त्याचं योग्य उत्तर हे शेहेचाळीस असतात. आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न जर विचारला की गुणसूत्राच्या जोड्या किती असतात तर त्याचं काय आहे शेहेचाळीसच्या निम्मे म्हणजे तेवीस जोड्या असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र शासनाने कोणत्या सालापर्यंत सर्वांसाठी आरोग्य हे उद्दिष्ट ठरविले होते? कोणत्या सालापर्यंत ठरवलं होतं? एकोणी अठराशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव असं काय पर्याय आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. महाराष्ट्र शासनाने कोणत्या सालापर्यंत सर्वांसाठी आरोग्य हे उद्दिष्ट ठरवलं होतं? तर एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. जर मुलीला स्कर्वी हा रोग झाला तर तिच्या आहारात कशाची कमतरता येते? स्कर्वी रोग कोणत्या जीवनसत्वापासून होतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. चारी जीवनसत्वापासून कोणकोणते रोग होतात हेही तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. तर जर मुलीला स्कर्वी हा रोग झाला तर ती म्हणजे तिच्या आहारात कशाची कमतरता येईल? तर सी जीवनसत्वाची कमतरता येईल. म्हणजे त्याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, जीवनसत्व क. पुढचा प्रश्न आपण बघूया. जे शालेय आरोग्य कार्यक्रम आहे ह्याच्या अंतर्गत कितवीपर्यंत च्या वर्गातल्या विद्यार्थ्यांची मोफत तपासणी केली जाते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पहिली ते चौथीपर्यंत. जे पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थी असतात त्यांची आरोग्य तपासणी काय आहे? मोफत करण्याची सुविधा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. एक ग्रॅम कार्बोदकापासून अंदाजे किती कॅलरी ऊर्जा मिळते? एक ग्रॅम कार्बोदकापासून अंदाजे किती कॅलरी ऊर्जा मिळते? दहा कॅलरीज, नऊ कॅलरीज, सहा कॅलरी किंवा चार पॉईंट चार कॅलरी. तर एक ग्रॅम कार्बोदकापासून अंदाजे किती कॅलरी ऊर्जा मिळते? पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चार कॅलरीज इतकी ऊर्जा मिळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील कोणत्या राज्यात गलगंड हा एक सामाजिक आरोग्याचा प्रश्न आहे? कोणत्या राज्यामध्ये? हिमाचल प्रदेश व आंध्र प्रदेश, महाराष्ट्र व कर्नाटक, काश्मीर व आसाम, गुजरात व मध्य प्रदेश. योग्य उत्तर काय आहे? भारतातील कोणत्या राज्यात गलगंड हा एक सामाजिक आरोग्याचा प्रश्न आहे? तर काश्मीर व आसाम या राज्यामध्ये काय आहे? हा एक गलगंड हा एक सामाजिक आरोग्याचा प्रश्न आहे. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा आहे. बालक जन्मानंतर पहिल्या तासात बालकाला स्तनपान केल्याने कोणते फायदे होतात? बालक जन्मल्यानंतर पहिल्याच तासात बालकाला स्तनपान केलं तर त्याचे फायदे काय काय होतात पहा. बालकाला जंतू संसर्ग संरक्षण मिळते. त्यानंतर बालक थंडीपासून मरण पावण्याचा धोका कमी होतो. तिसरा पर्याय आहे मातेला जास्त प्रमाणात रक्तस्राव होण्याचा धोका कमी होतो, परिणामी माता मृत्यू प्रमाण कमी होतं. आणि चौथा पर्याय वरील सर्व. तर बालक जन्मानंतर पहिल्या तासात बालकाला स्तनपान केल्याने कोणते फायदे होतात? तर हे जे तीन फायदे तुम्हाला दिलेले हे तिन्ही फायदे बालकाला होतात, म्हणजे याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार वरील सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या वर्षापासून राबविला जात आहे? कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम कोणत्या सालापासून राबवले जाते? एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे पन्नास. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन. तर भारतामध्ये कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम हा एकोणीसशे पंचावन्नपासून राबविला जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. नाशिक स्थित महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? नाशिकमध्ये जे आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे त्याची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे. पर्याय तुम्हाला दिले एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या वर्षी काय आहे महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रक्तगटाचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? रक्तगटाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला असा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. शास्त्रज्ञांची नावं तुम्हाला खाली दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. पर्यायामध्ये पहा काय आहे, आईन्स्टाईन आहे, कार्ल बेंज आहे, कार्ल लँडस्टाईन स्टायनर आहे, त्यानंतर लुई पाश्चर आहे. योग्य उत्तर काय आहे?
कार्ल लँडस्टायनर या आरोग्याने काय आहे? रक्तगटाचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दूरदर्शन पाहताना डॅश डॅश फूट असे अंतर असावे. टी व्ही आपण पाहताना किती फुटाच्या अंतरावरून पाहावा असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिले बघा, तीन ते पाच फुटापर्यंत, सहा ते सात फुटापर्यंत, दहा ते बारा फुटावरून किंवा आठ ते नऊ फुटावरून. किती अंतरावरून टी व्ही पाहावा? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, सहा ते सात फूट असं अंतर असायला पाहिजे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मलेरियाचा प्रादुर्भाव कोणत्या आदिजीवापासून होतो? मलेरियाचा प्रादुर्भाव कोणत्या आदिजीवापासून होतो? बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला, मायकोबॅक्टेरियम, प्लाझोडियम, मॅनिंगोकोकस आणि यापैकी नाही. तर मलेरियाचा प्रादुर्भाव सर्वांना माहीत असेल कोणत्या आदिजीवापासून होतो? तर प्लाझोडियम हे जे जीवाणू याच्यापासून काय आदिजीवापासून मलेरियाचा प्रादुर्भाव होतो. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. चिकनगुनिया विषाणूचा तापाचा शोध एकोणीसशे त्रेपन्नमध्ये डॅश या देशात लागला. चिकनगुनिया विषाणूच्या तापाचा शोध कोणत्या देशात लागलेला आहे? बघा, बांगलादेश, टांझानिया, केनिया, भारत. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, चिकनगुनिया विषाणूच्या तापाचा शोध एकोणीसशे त्रेपन्नमध्ये टांझानिया या देशात लागलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. लोहाच्या कमतरतेमुळे डॅश डॅश हा रोग होतो. लोहाची कमतरता शरीरात झाल्यानंतर कोणता रोग होतो असा प्रश्न आहे. गलगंड, कॅन्सर, रक्तक्षय, मलेरिया. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर रक्तक्षय. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. चिकनगुनिया हा आजार विषाणूजन्य असून तो डॅश या विषाणूमुळे होतो. कोणत्या विषाणूमुळे होतो चिकनगुनिया? पर्याय पहा काय तुम्हाला दिलेली, काय दिलेले? रॅबडो व्हायरस, त्यानंतर फलेवी व्हायरस, त्यानंतर एडिस इजिप्ती, त्यानंतर रोटा व्हायरस. योग्य उत्तर काय असेल? याच्या पूर्वीच्या प्रश्नामध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे, फक्त वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, एडिस इजिप्ती. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीरात एकूण साधारणतः किती लिटर रक्त असते? किती लिटर रक्त असते असं तुम्हाला विचारलेलं आहे. साधारणतः तीन लिटर, पाच लिटर, सात लिटर, आठ लिटर असे पर्याय तुमच्यासमोर आहे. आणि योग्य उत्तर काय आहे? मानवी शरीरात एकूण साधारणतः किती लिटर रक्त असतं? तर पाच लिटर. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात केव्हा करण्यात आली? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात केव्हापासून सुरू करण्यात आलेली आहे? दोन हजार दोन, दोन हजार पाच, दोन हजार सात, दोन हजार चार. ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात दोन हजार पाचपासून सुरू करण्यात आलेली. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरतात?
ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरली जाते? बघा, दुर्गंधीनाशक म्हणून, पाण्याचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी, मलमूत्राचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी किंवा वरील सर्व बरोबर आहे. तर ब्लिचिंग पावडर कशासाठी वापरतात? काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. कारण ब्लिचिंग पावडर हे दुर्गंधीनाशक सुद्धा म्हणून वापरले जातं, पाण्याचे निर्जंतुक करण्यासाठी सुद्धा वापरले जातं आणि मल मलमूत्राचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचे प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतात. तसेच व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत जा. बघा, प्रश्न काय आहे पुढचा, सिकलेस हा आजार कशाशी संबंधित आहे? सिकलेस हा आजार कशाशी संबंधित आहे? हृदय, पांढऱ्या रक्तपेशी, त्यानंतर लाल रक्तपेशी आणि मेंदू. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर असेल त्याचं पर्याय नंबर तीन, लाल रक्तपेशी. सिकलेस हा जो आजार आहे हा कशाशी संबंधित आहे? तर लाल रक्तपेशीशी संबंधित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.